नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खारी बुंदी टाकून कढी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतले बघा. इथे एक वाटी आपण दही घेतले, हे जास्त आंबट नाही आहे, मध्यमच आहे. आपल्याला लागणार आहे इथं कढीसाठी थोडंसं डाळीचं पीठ, ते पण आपण इथं घेतलं आहे. फोडणीसाठी जिरं, मोहरी, हिंग, एक चमचा इथं हळद घेतली आपण, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ. फोडणीसाठी कढीपत्ता पण लागणार आहे, तो पण आपण इथे घेतला आहे. इथं आता कढीसाठी आपल्याला वाटण बनवायचे. इथं थोडं मी खोबरं घेतलं आहे बारीक चिरून, 5 ते 6 हिरव्या मिरच्या तिखट आणि कमी तिखट घेतल्यात. इथं आपण आल्याचा तुकडा एक घेतलाय. इथं 7-8 जवळजवळ मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली. आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे आणि इथं पाणी. तर सगळ्यात आधी आपण खारी बुंदी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे. इथं मी हे डाळीचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी भरून. आपल्याला इथं हळद लागणार आहे थोडी अर्धा चमचा, चवीनुसार इथं मीठ घेतलं आहे आपण, आणि तेल, आणि इथं थोडंसं पाणी. हे साहित्य आपल्याला खारी बुंदी आपण घरीच बनवणार आहे. आता इथे मी एक भांडे घेतले पसरत, त्यामध्ये आपण टाकूया पीठ. हे बेसन पीठ आहे, तर टाकते थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकूया. खारी म्हणजे जास्त बुंदी आपल्याला खारी बनवायची नाहीये, पण एक म्हणण्याचा एक उद्देश असतो. आणि ह्यात टाकूया पाणी. पाणी टाकून ह्याला गोल फिरून घेऊया. इकडं आपण तेल ठेवले तापायला. इथं आपण हे बेसन पीठ घेतलंय, हे व्यवस्थित एका बाजूनेच आपण ह्याला फेटून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याला चांगलं जराशी मस्त मऊपणा येईल आणि आपली बुंदी छान होईल. त्यात सोडा किंवा इनो वगैरे मी काही टाकलेलं नाहीये, साधीच बुंदी आपण बनवणार आहे इथं. तर अशा पद्धतीने हे पीठ आपलं छान झालेलं आहे बघा. भरपूर असं ह्याला फेटून घ्यायचं आहे आपण, जेवढं फेटता येईल तेवढं. ही खिसणी आहे, ह्या खिसणीने इथं आपण खारी बुंदी बनवणार आहे. तर ह्यातनं पडेल इथपर्यंत आपण हे पीठ कालवून घेतलंय बघा, मस्त झाले मौसूद. तेल आपलं तापत आलेलं आहे इथं. आता तापून घेतलंय, आपण गॅस थोडा कमी करूया. ह्यातनं आपली बघू शकता आपली मस्त बुंदी तयार झाली आहे. मस्त आपली खारी बुंदी तयार झाली. थोडी छोटी झाली आहे कारण खिसणी एकदम लहान आहे आपली. एकदम कुरकुरीत करायची आपल्याला ही.
एकदम कुरकुरीत आपली खारी बुंदी तयार झाली बघा. आपण हा छोटा झारा पण घेतलाय, त्याच्या पण साह्याने करून बघितली आपण. ही खूप छान झाली. तिचा आकार पण थोडा मोठा छान आलेला आहे. ही बुंदी आपण मस्त झाऱ्याने पाडून घेतलेली. तिचा आकार थोडा छान आलाय, गोल गोल मस्त, अगदी गोल मस्त आलाय, जसं आपण विकत आणतो त्याच प्रकारे. तर इथं आपण ही बुंदी खिसणीच्या साह्याने बनवलेली आणि ही आपण ह्या झाऱ्याने बनवली, जे आपण भाजीला वापरतो बनवायला किंवा भजी वगैरे तळण्यासाठी, त्या झाऱ्याने ही बुंदी बनवली. पण ही छान बनली, एकदम अगदी गोल गोल झाली मस्त. बघू शकताय तुम्ही फरक दोन्हीतला पण. आता इथं आपण ही पहिली कोथिंबीर टाकूया वाटणासाठी. खोबरं टाकूया थोडंसं आपण, ओलं सुकं कोणतंही खोबरं तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. इथे टाकूया लसणाच्या पाकळ्या, मिरची. तुम्हाला जितकी तिखट आवडेल कढी त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. थोडंसं जिरं टाकूया आपण आणि आता वाटण आपलं वाटून घेऊया आपण. तर जो आल्याचा तुकडा घेतलाय तो पण टाकून घेते इथं मी. अशा पद्धतीने हे वाटण वाटून घेतले. कढीला असं वाटण वाटलं की कढी खूप सुंदर लागते. पातेल्यामध्ये आपण हे दही घेतले, हे टाकते घेतले. त्याच्यामध्ये टाकूया बेसन, साधारण 1 चमचा इथं मी बेसन टाकले. त्यात टाकू थोडीशी हळद, मस्त हलवून घेऊया. त्यात टाकू थोडंसं पाणी. तर अशा पद्धतीने आपण हे दही आणि डाळीचं पीठ मस्त पाणी टाकून थोडंसं रवीने हलवून घेतले. बुंदी तयार केली होती त्याच कढईमध्ये मी इथं आता कढई करून दाखवणार आहे तुम्हाला. हे टाकूया तेल.
आता तेल तापत आलं की थोडीशी आपण ह्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी टाकली की थोडंसं इथं कढईला जिरे टाकू. आपण जो हिंग घेतलाय तो पण इथं टाकते. कढीपत्ता, आता ह्यामध्ये टाकू हिरवं वाटण आपलं. आता इथं आपला कढीसाठीची जी फोडणी ती तयार झाली छान. त्यात अजून परत इथं आपण थोडीशी हळद टाकतोय. आपण इकडं इथे जेव्हा आपण दही हलवलं त्यात पण थोडी हळद टाकून घेतली. फोडणी छान परतली आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्यात आपण जे ताक हलवले ते टाकून घेऊया. गॅस कमी ठेवायचा, कढी उकळायची नाही आपल्याला ही अजिबात. त्यात टाकू थोडंसं पाणी. मस्त आपली ही कढी तयार झाली, बघू शकता तुम्ही. परवा आपण मी कढी गोळ्यांची रेसिपी टाकली त्याच पद्धतीने ही, फक्त ह्याच्यामध्ये त्यात आपण बेसनाची भजी करून टाकली होती, इथं आपण बुंदी करून टाकतोय. त्यात टाकूया मीठ चवीनुसार. तिथे टाकू थोडीशी साखर. तुम्हाला आवडल्यास तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. मस्त आपली कढी तयार झाली, कलर पण छान आलाय, बघू शकता तुम्ही. त्यासाठी कढीला नेहमी वाटणच वाटून टाकायचं. अजून थोडी साखर टाकू आपण. आणि छान ह्या कढीला जर आपण फक्त वर येऊ द्यायची, फुगू द्यायची फक्त तिला. अशा पद्धतीने आता आपली कढी तयार झाली. बारीक गॅसवर आपण ही कढी ठेवलेली आहे. हिला उकळी येऊ द्यायची नाही. उकळी जर आली कढीला तर कढी फुटली फुटली जाते. त्यासाठी फक्त थोडीशी अशी जरा वरती फुगून आली की गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने आता बघा आपली कढी मस्त आता फुगून यायला लागली वरती, बघू शकता तुम्ही. अशी कढी जेव्हा वरती फुगून येते ना त्यावेळेस असं वाटतं कधी जेवायला घेतोय आपण आणि कधी कढी खातोय, इतकी भारी दिसते. मस्त आपली कढी आता छान फुगून येईल. पद्धतीने बघा आपली कढी छान फुगून आली. आता इथं आपली कढी पण तयार आहे. इकडं आपली खारी बुंदी पण मी घरच्या घरीच तयार केली आहे. आता मस्त इथं आपण वाटीमध्ये एकदम आपण सगळ्या कढीमध्ये बुंदी टाकणार नाहीये, कारण की मग पूर्ण बुंदी टाकल्यानंतर पूर्ण त्याचं सगळं भिजून जाईल ती आणि तिचा राडा होईल. त्यामुळं एका वाटीत काढून घेऊया मस्त. त्याच्यामध्ये आपण ही वरतून अशी बुंदी टाकूया. त्या पद्धतीने आपण कढीमध्ये बुंदी टाकून घेतलेली आहे.
आता ह्या टाकूया थोडीशी वरतून अशी कोथिंबीर बारीक चिरलेली. बघा, मस्त अशी घरच्या घरी आपण खारी बुंदी बनवून कढी बुंदी तयार केलेली आहे. मस्त वरून टाकल्यामुळे बुंदी पण आपली चांगली क्रिस्पी राहील छान आणि आंबट गोड अशी ही कढी बुंदी तयार झालेली आहे. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट तर नक्की करा, म्हणजे मला माझी प्रगती कळून येईल की आपण कुठं चुकतो कुठं नाही. आणि पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.